नमस्कार, माझं नाव जय राका आहे. आमच्या फर्मचं नाव राका सीड्स, हे सटाण्यामध्ये सिच्युएटेड आहे. आमचं दुकान 1990मध्ये आजोबांनी आणि पप्पांनी चालू केलेलं आहे. आमच्याकडे सगळ्या नामांकित कंपन्यांचे व्हेजिटेबलचे सगळ्या नामांकित कंपन्यांचे कामं आहेत. आर्डोर सीड्सचंही काम आहे. आर्डोर सीड्सचं विराट आणि विजय टरबूज येतं. यांची खासियत अशी आहे की विजय टरबूजचं पिरियड पावसाळी आणि थंडीमध्ये तुम्ही कधी लावू शकतात आणि आता 1 डिसेंबरपासनं उन्हाळ्यासाठी आपण हे विराट टरबूज सजेस्ट करत आहोत. विराट टरबूजचं अशी खासियत आहे की म्हणजे शेतकरी, त्याच्यानंतर व्यापारी यांच्याकडनं एक्सपोर्टला सुद्धा आणि भारतातसुद्धा याची मागणी खूप चांगली आहे आणि याच्यामुळे मी खूप इंटरेस्ट घेतला आहे आणि इंटरेस्टने आम्ही पण प्रोत्साहन देतो आहे आणि तुम्ही पण एकदा टाकू शकता. आर्डोर सीड्सचं मॅरीगोल्ड पण खूप चांगलं आहे. ड्रीम येलो आणि प्राईम ऑरेंज म्हणून यांचे वाण आहेत. तुम्हाला आर्डोर सीड्सचे कोणतेही बियाणं लागलं व दुसऱ्या कंपन्यांचेही कोणते बियाणं लागलं तर तुम्ही राका सीड्स सटाण्याला संपर्क साधू शकता. धन्यवाद.